दर्शना जोगदनकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर आज नवी दिल्लीत सर्वपक्षीय बैठक. सर्व पक्षांकडून या कारवाईचं एकमतानं समर्थन. तेलंगणात आज सकाळी माओवाद्यांनी घडवून आणलेल्या भूसुरुंग स्फोटात ग्रे हाऊंड पोलीस दलाचे 3 जवान ठार. पाकिस्तानात बलुचिस्तानमध्ये झालेल्या 2 वेगवेगळ्या हल्ल्यांमध्ये 14 पाकिस्तानी सैनिक ठार. आणि खेलो इंडिया क्रीडा स्पर्धांमध्ये 34 पदकांची कमाई करून MAHARASHTRA अव्वल स्थानावर. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर आज नवी दिल्ली इथं संसद भवनात सर्वपक्षीय नेत्यांची बैठक झाली. या बैठकीला गृहमंत्री अमित शहा, परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस जयशंकर, राज्यसभेतले विरोधी पक्षनेते आणि CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी, शिवसेना नेते श्रीकांत शिंदे, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांच्यासह समाजवादी पक्ष, तृणमूल CONGRESS, द्रविड मुनेत्र कळघम, जनता दल युनायटेड आदी पक्षांचे नेते या बैठकीला उपस्थित होते. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. त्यांनी यावेळी ऑपरेशन सिंदूर मागची भारताची भूमिका स्पष्ट केली. दहशतवादाविरोधातल्या लढाईत सर्व राजकीय पक्ष सरकारसोबत असल्याची ग्वाही उपस्थित नेत्यांनी बैठकीत दिली. या बैठकीत सर्व पक्षांनी भारतीय सैन्याचं अभिनंदन करून या कारवाईचं एकमतानं समर्थन केलं, असं संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू म्हणाले.
सारे पॉलिटिकल लीडर्स ने मैच्योरिटी दिखाया है. ऐसे वक्त में जब देश एक बहुत बड़ी चुनौती को हाथ में लेकर के काम कर रहे हैं, तो इसमें राजनीति का कोई जगह नहीं है. ये हमारे पूरे POLITICAL PARTIES ने दर्शाया है और सब लीडर्स ने एक मत से हमारे सेनाओं ने जो कार्रवाई की है ऑपरेशन सिंदूर को लेकर के, पूरे बधाई भी दिया और गौरव का एहसास सबको हुआ है.
राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी आज नवी दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर काल डोवाल यांनी जगभरातल्या नेत्यांशी संपर्क साधला आणि पहलगाम हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतानं दहशतवादी तळांवर केलेल्या कारवाईची माहिती दिली. काश्मीरमध्ये पाकिस्तानी लष्करानं 4 क्षेत्रांमधल्या नियंत्रण रेषेदरम्यान काल रात्रीही जोरदार गोळीबार केला. भारतीय लष्करानं त्याला सडेतोड उत्तर दिलं. परवा रात्रीही पाकिस्तान लष्करानं केलेल्या गोळीबारात 13 नागरिकांचा मृत्यू झाला होता, तर 59 जण जखमी झाले आहेत, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयानं दिली.
अमृतसरमध्ये लष्करी तळावर हल्ला झाल्याच्या खोट्या बातम्या आणि व्हिडिओ पाकिस्तान प्रसारित करत आहे. परंतु हा व्हिडिओ 2024च्या वणव्यावेळचा असल्याचं पत्र आणि सूचना कार्यालयानं स्पष्ट केलं आहे. त्याबरोबरच पाकिस्तानातल्या गुजरानवाला इथं पाकिस्तानी सैन्यानं भारतीय ड्रोन पाडल्याचा खोटा फोटो पाकिस्तानातल्या विविध समाजमाध्यमांवर प्रसारित केला जात आहे. हा फोटोही युक्रेन रशिया संघर्षावेळचा असल्याचं स्पष्टीकरण पत्र सूचना कार्यालयानं केलं आहे. त्यामुळे नागरिकांनी समाजमाध्यमांवर प्रसारित झालेली माहिती शासनाच्या अधिकृत स्थळावरून आली आहे की नाही याची खात्री करून घेण्याचं आवाहन केलं आहे. जम्मू काश्मीरमधल्या रामबन जिल्ह्यातल्या चंबासेरी इथं पावसामुळे चिखलाचा ढिगारा झाल्यानं जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात आला आहे. हा ढिगारा काढून रस्ता मोकळा करण्याचं काम सुरू असून पोलिसांच्या अधिकृत संकेतस्थळावरून अधिक माहिती दिली जाईल असं जम्मूतल्या आकाशवाणीच्या वार्ताहरानं कळवलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. तेलंगणात मुलुगु जिल्ह्यात आज सकाळी माओवाद्यांनी घडवून आणलेल्या भूसुरुंग स्फोटात ग्रे हाऊंड पोलीस दलाचे 3 जवान मृत्युमुखी पडले. मुलुगु जिल्ह्यात वाझिडू पेरुरू वनक्षेत्रात नियमित सराव सुरू असताना हा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. तेलंगणा छत्तीसगड सीमेवर कर्रेगुट्टा भागात सुरक्षा दलांबरोबर झालेल्या चकमकीत काही माओवादी ठार झाल्याचीही माहिती मिळत आहे. उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी जिल्ह्यात गंगनानी इथं आज सकाळी एक खाजगी हेलिकॉप्टर कोसळून 6 जणांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. या हेलिकॉप्टरमध्ये वैमानिकासह 7 जण प्रवास करत होते. डेहराडून इथल्या सहस्त्रधारा हेलिपॅडवरून निघालेलं हे हेलिकॉप्टर चारधाम यात्रेकरूंना घेऊन गंगोत्री इथं निघालं होतं. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून घटनेच्या चौकशीचे निर्देश दिले आहेत. पाकिस्तानात बलुचिस्तानमध्ये झालेल्या 2 वेगवेगळ्या हल्ल्यांमध्ये 14 पाकिस्तानी सैनिक ठार झाले. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीचा प्रवक्ता जियन बलूच यानं दोन्ही हल्ल्यांची जबाबदारी स्वीकारली आहे. या हल्ल्यांमुळे बलुचिस्तानातली सततची संघर्षात्मक स्थिती पुन्हा एकदा उघड झाली आहे. इथले फुटीरतावादी गट दीर्घकाळापासून पाकिस्तानवर फुटीरतावाद, आर्थिक शोषण आणि मानवाधिकाराचं उल्लंघन असे आरोप करत आले आहेत.
बिहारमध्ये सुरू असलेल्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धांमध्ये 16 सुवर्ण, 14 रौप्य आणि 14 कांस्य पदकांची कमाई करून तिसऱ्या दिवशी MAHARASHTRA अव्वल स्थानावर आहे. पदक तालिकेत राजस्थान दुसऱ्या तर कर्नाटक तिसऱ्या स्थानावर आहे. सायकलिंगमध्ये आकांक्षा म्हेत्रे हिनं सलग दुसऱ्या दिवशी सुवर्ण तर सिद्धेश घोरपडे यानं रौप्य पदकाची कमाई केली. शांघाय इथं सुरू असलेल्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत भारताच्या पुरुष आणि महिला संघांनी अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. पुरुष संघानं उपांत्य फेरीत डेन्मार्कचा 232-231 असा तर महिलांनी ग्रेट ब्रिटनचा 232-230 असा पराभव केला. अंतिम फेरीत भारतीय पुरुष संघाचा सामना येत्या 10 मे रोजी मेक्सिकोशी होणार आहे. IPL cricket स्पर्धेत आज पंजाब किंग्ज आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात धर्मशाला इथं सामना होणार आहे. हा सामना संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होणार आहे. या स्पर्धेच्या कालच्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्ज आणि कोलकाता नाईट रायडर्सचा 2 गडी राखून पराभव केला. कोलकाताने 180 धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. चेन्नईनं 8 गड्यांच्या मोबदल्यात हे लक्ष्य साध्य केलं. या सामन्यानंतर रोहित शर्मा यानं कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. समाजमाध्यमांवर त्यांनी हा निर्णय जाहीर केला आहे. मात्र तो एकदिवसीय सामन्यांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करत राहणार आहे. तेपई इथं सुरू असलेल्या खुल्या सुपर 300 बॅडमिंटन स्पर्धेत भारतीय खेळाडूंची आगेकूच सुरू आहे. पुरुषांच्या एकेरीत किदंबी श्रीकांत भारतीय खेळाडू शंकर सुब्रमण्यम याचा पराभव करत दुसऱ्या फेरीत पोहोचला आहे. महिलांच्या एकेरीत उन्नती हुडानं अनुपमा उपाध्यायचा पराभव करत दुसरी फेरी गाठली आहे. रिझर्व्ह बँकेच्या प्रक्रियेच्या नियमनाचं प्रमाणीकरण करण्यासाठी एक नियामक चौकट जाहीर करण्यात आली आहे. या नियामक चौकटीमध्ये रिझर्व्ह बँकेने जारी केलेले निर्देश, मार्गदर्शक तत्व, सूचना, आदेश, धोरणं यांचा समावेश असेल. नव्या नियामक चौकटीनुसार नियमांचा मसुदा निवेदनासह रिझर्व्ह बँकेच्या www.rbi.org.in या संकेतस्थळावर प्रकाशित करावा लागणार आहे. बदलत्या परिस्थितीनुसार RBIला नियामक चौकटींचा आढावा घ्यावा लागणार आहे. भारतानं वाहन उत्पादन क्षेत्रात जगात तिसरं स्थान मिळवलं आहे, असं केंद्रीय महामार्ग आणि रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज सांगितलं. ते नवी दिल्लीत आयोजित चौथ्या आंतरराष्ट्रीय जैव ऊर्जा शिखर परिषदेत बोलत होते. देशाच्या मोटार वाहन क्षेत्रात सतत वृद्धी होत आहे. वेगवेगळ्या वाहनांची मागणी वाढत आहे. त्याचप्रमाणे जीवाश्म इंधनाचा वापरही वाढत असल्याचं ते म्हणाले. सक्त वसुली संचालनालयानं 800 कोटी रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणांमध्ये बनावट GST इनव्हॉइसशी संबंधित चौकशीसाठी कलकत्ता, रांची आणि जमशेदपूर इथल्या 9 ठिकाणी छापे टाकले आहेत. अंदाजे 14,325 कोटी रुपयांचे बनावट इनव्हॉइस तयार केल्यामुळे 800 कोटी रुपयांपेक्षा जास्त इनपुट टॅक्स क्रेडिटचे दावे अपात्र ठरल्याची माहिती संचालन विभागानं दिली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर आज नवी दिल्लीत सर्वपक्षीय बैठक. सर्व पक्षांकडून या कारवाईचं एकमतानं समर्थन. तेलंगणात आज सकाळी माओवाद्यांनी घडवून आणलेल्या भूसुरुंग स्फोटात ग्रे हाऊंड पोलीस दलाचे 3 जवान ठार. पाकिस्तानात बलुचिस्तानमध्ये झालेल्या 2 वेगवेगळ्या हल्ल्यांमध्ये 14 पाकिस्तानी सैनिक ठार. आणि खेलो इंडिया क्रीडा स्पर्धांमध्ये 34 पदकांची कमाई करून MAHARASHTRA अव्वल स्थानावर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.